नॉर्मली लोकांना वाटतं रिटायरमेंट हा खूप वेळ आहे ना, 60 वर्ष आहे मला, मी शेवटच्या 5 वर्षात रिटायरमेंटचं प्लॅनिंग करेल, आत्तापासून करायची काय गरज आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
पण एक गोष्ट आपण बघितली तर थोडीशी भूतकाळाचा विचार करा. काही वर्षांपूर्वी आपला महिन्याचा खर्च होता 5,000 रुपयामध्ये घर चालत होतं सगळं.
हं.
आज घर खर्च आपल्याला साधारणतः 50,000 रुपये लागतात एका फॅमिलीला रन करण्यासाठी, बरोबर?
बरोबर. आणि पुणे मुंबईसारख्या सिटीत 1 लाख पण कमी पडतात, म्हणजे सगळ्या एक्सपेन्स जर तर.
हां. आणि पुढच्या 20 वर्षांनंतर हाच खर्च महिन्याला 1.5 लाख रुपये लागणार आहे.
ओके. जिथं 50,000 लागतो तिथं 1.5 लाख म्हणतायत.
एक्झॅक्टली.
हां.
मग विचार करा, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये रिटायरमेंटचं प्लॅन करणं किती गरजेचं आहे.
हं.
आणि हा 1.5 लाख रुपये महिन्याचा खर्च अशा वेळी लागणार आहे ज्यावेळी आपली कमाई बंद होणार आहे.
हं.
रिटायर झालो आहे आपण, सॅलरी बंद आहे, इन्कमचे सगळे सोर्सेस बंद आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोणी लोन पण देत नाही आहे.
हं, बरोबर.
नॉर्मली आपल्याकडे बघायला मिळतं ते म्हणजे रिटायरमेंटचं प्लॅनिंग लोकांनी करून ठेवलेलं असतं, ते म्हणजे आमची मुलं आहेत ना, आम्हाला सांभाळतील.
हं.
त्यांचा रिटायरमेंट प्लॅन काय?
खरं तर retirement planning आपण एक डिटेल, खूप जास्त डिटेल सब्जेक्ट आहे.
मुलं. म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे की रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी आत्तापासूनच एक SIP आपण चालू करायला पाहिजे, की माझा हा रिटायरमेंटचा फंड आहे, हा मी फक्त रिटायरमेंटसाठीच वापरेल.
बरोबर.
म्हणून मी नेहमी सांगत असतो, एक गोल एक SIP,
म्हणजे प्रत्येक गोलसाठी separate separate SIP असायला हवी.
separate SIP ठेवा आणि ती त्या गोलसाठीच वापरा, तोपर्यंत त्याला कुठल्याही प्रकारे डिस्टर्ब करू नका.